नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण आहोत कोरेगाव येथे. आमचे एक क्लायंट आहेत, त्यांना हा प्लॉट परचेस करायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की प्लॉट पॉझिटिव्ह आहे का नाही ते पहा, कारण प्लॉटची पॉझिटिव्हिटी पाहणं हे अतिशय गरजेचं असतं. आणि ते का गरजेचं आहे? कारण आपण आपली सगळी जमापुंजी या प्लॉटच्या परचेस करण्यासाठी लावणार आहे, विकत घेण्यासाठी लावणार आहे. पण तो जर का निगेटिव्ह असेल तर त्यात राहणं हे तुम्हाला प्रगतीचा देत नाही. त्यात काय होतं, जर का एखादी जागा अशुभ असेल त्यात तर त्या ठिकाणी तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला आजारपण येतं, विनाकारण हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च होऊ शकतात. तर आपण बघूया की ह्या प्लॉटची पॉझिटिव्हिटी कशी आहे. आता आपण हा रस्ता बघतोय, तर हा रस्ता या प्लॉटच्या पूर्व दिशेस आहे, म्हणजे नक्कीच हा प्लॉट ह्यांना तसा फायद्याचा होईल, कारण पूर्व दिशेस असणारा रस्ता हा प्रगती देतो आणि उत्तर दिशेस असणारा रस्ता हा धन देतो. त्यामुळे नेहमी प्लॉटच्या उत्तर आणि पूर्व दिशेस रस्ते असणे कधीही फायद्याचे असतं. आता आपण इथं बघूयात की यांचा प्लॉट प्लॉटची पॉझिटिव्हिटी चेक करायची आहे. आता प्लॉटची पॉझिटिव्हिटी चेक करायला डाउजिंग हे उत्तम माध्यम असतं. डाउजिंगच्या माध्यमातून आपण या प्लॉटची पॉझिटिव्हिटी चेक करू शकतो आणि आपण त्यांना ग्रीन सिग्नल देऊ शकतो की ठीक आहे की हा प्लॉट पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही नक्कीच हा परचेस करू शकता आणि त्याच्यावर एक छानसं असं घर बांधू शकता. त्यासाठी बघूया की ह्यांचा हा प्लॉट नंबर आहे तो अठ्ठावीस आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस प्लॉट नंबर म्हणजे जर का न्यूमरोलॉजीप्रमाणे आपण बघितलं तर याची वन डिजिट म्हणजे दोन अधिक आठ हे दहा येतं आणि दहा दहा म्हणजे एक अधिक शून्य म्हणजे शेवटी एकच उरतं. एक हा अंक रविग्रहाचा आहे आणि रविग्रह हा ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे अशा प्लॉटमध्ये राहणं हे नक्कीच त्यांना फायद्याचं होईल, म्हणजे त्यांची प्रगती ही निश्चित इथं होणारच आहे. आता त्याच्या अगोदर बघूया की फक्त जर का रस्ता उत्तरेला आहे, रस्ता पूर्वेला आहे यामुळे तुमची प्रगती होते असं नाही. सगळ्यात महत्त्वाचं असतं की ती प्लॉटची एनर्जी लेवल चेक करणं. आता आपण बघूया डाउजिंगच्या माध्यमातून ही आपण या प्लॉटची एनर्जी लेवल चेक करूया. आता मी काय करतोय, अंदाजे या प्लॉटच्या ब्रह्मस्थानी उभं राहतो. आता हे प्लॉटचं ब्रह्मस्थान आहे असं आपण अंदाजे इथं उभं राहिलेलो आहे. आता मी विचारतो की हा प्लॉट या प्लॉट धारकाला फायद्याचा होईल का नाही. हां, तर तुम्ही बघताय की इथं ह्या पेंडुलमनं क्लॉकवाईज बघा ऑसिलेशन द्यायला सुरुवात केली, म्हणजे हा पेंडुलम क्लॉकवाईज फिरायला लागला आहे आणि हा अतिशय कमी वेळेत आणि भरपूर वेगाने फिरतोय, म्हणजे नक्कीच इथली पॉझिटिव्हिटी ही जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी जर का त्यांनी घर बांधलं तर नक्की त्यांना फायदाच होईल. आता हे झालं की ब्रह्मस्थानाची आपण पॉझिटिव्हिटी चेक केली. याचबरोबर आपण ज्या उपदिशा आहेत म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य याचीही पॉझिटिव्हिटी चेक करू. आता आपण बघूया की ह्या प्लॉटचा आग्नेय कोपरा कसा आहे आणि तो कितपत आपल्याला फायद्याचा होईल, तिथली पॉझिटिव्हिटी कशी आहे हे बघूया. हा वास्तूचा आग्नेय भाग आहे.
हा, इथंही या पेंडुलमनं क्लॉकवाईज डायरेक्शन द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे नक्कीच हा आग्नेय भाग आहे ना तो पॉझिटिव्ह आहे, त्यामुळं या ठिकाणी वास्तव्य त्यांना फायद्याचं होईल. यानंतर जो कोपरा येतो तो नैऋत्य. आपण नैऋत्य भाग बघूया की कसा पॉझिटिव्ह आहे का ते आपण चेक करू. आता आपण हा बघतोय, हा नैऋत्य भाग आहे. इथंही पेंडुलमनं क्लॉकवाईज डायरेक्शन दिलेले आहे, म्हणजे हा भागही या प्लॉटचा पॉझिटिव्ह दिसतोय आपल्याला, अतिशय पॉझिटिव्ह आहे. यानंतर आपण बघूया तो वायव्य भाग. हा प्लॉटचा वायव्य भाग आहे. या ठिकाणी हे बघा पेंडुलमनं हे क्लॉकवाईज डायरेक्शन द्यायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे नक्कीच हा वायव्य भागही या प्लॉटचा पॉझिटिव्ह आहे, भरपूर पॉझिटिव्ह दिसतोय आपल्याला. आता आपण शेवटी जो बघणार आहे तो ईशान्य कोपरा, जो प्लॉटचा ईशान्य भाग आहे तो कसा पॉझिटिव्ह आहे का नाही ते. आता हे ईशान्य दिशेची पेंडुलमनं क्लॉकवाईज डायरेक्शन द्यायला सुरुवात केल्या, म्हणजे नक्कीच हा यांना प्लॉट पॉझिटिव्ह आहे. आपण यात बघितलं की आपण ब्रह्मस्थानाची पॉझिटिव्हिटी चेक केली, आग्नेय कोपरा बघितला, नैऋत्य कोपरा बघितला, वायव्य कोपरा बघितला, ईशान्य कोपरा बघितला. प्रत्येक ठिकाणी या पेंडुलमनं एक क्लॉकवाईज डायरेक्शन दिलेले आहेत, म्हणजे हा नक्कीच प्लॉट आहे, हा प्लॉट धारकाला फायद्याचा होईल. या ठिकाणी त्यांनी जर का वास्तू नियमानुसार छानसं घर बांधलं तर नक्कीच त्यांची प्रगती इथं होईल, त्यांना चांगलं आरोग्य लाभेल, त्यांना व्यवसायात चांगल्या नवीन संधी मिळतील, त्यांची प्रगती होईल आणि त्यांना भरपूर असा पहिला पैसा या वास्तुशास्त्र नियमानुसार असलेल्या प्लॉटच्या व घराच्या माध्यमातून ते मिळवू शकतात. तुम्हाला जर का असेच प्लॉट चेक करायचे असतील, तुम्हाला वास्तू नियमानुसार लेआउट बांधायचे असतील, नवीन घर बांधायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी नेहमीच हजर आहोत. Thank you.